मी आरती अविनाश माने, माझे मिस्टर अविनाश रामचंद्र माने यांना दिनांक सव्वीस रोजी त्यांच्यावर मारहाण झाली होती. त्याचे जे आरोपी आहेत ते अजूनही अटक झालेले नाही आहेत. आम्ही दिनांक सत्तावीस रोजी आपल्या खेड पोलीस स्टेशन येथे सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. यावर जेव्हा जेव्हा आम्ही चौकशी करतो आहे त्यावर पोलीस स्था स्थानकामधून आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत की आम्ही सगळं करतो आहे प्रोसिजर असं. त्यानंतर आम्ही हीच घटना कोणती हालचाल न होत न होत होत नाही आहे, त्यामुळे आम्ही हीच आपले जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांच्याजवळ त्यांच्याजवळसुद्धा आम्ही फोन केला आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडूनही आम्हाला हेच उत्तर आले की जी कलम लावायला पाहिजे होते ते त्यांनी लावलेले नाही आहेत. त्यांनी खूप कमी ह्याचे कलम लावलेले आहेत, जेणेकरून त्यांना अटक न होता फक्त नोटीस देऊन त्यांना समज दिली जाईल किंवा कोर्टात दाखल करण्यात येईल, पण त्यांना अटक होऊ शकत नाही आहे. माझी एवढीच विनंती आहे की खरोखर ह्या घटनेला जे कलम लागणार आहेत ते पोलिसांनी लावावे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावे. यानंतर मी आय जी साहेबांनासुद्धा फोन केला होता. त्यांच्या पी एनी फोन त्यांच्याजवळ न देता मला मी खेड पोलीस स्थानकामध्ये सदरच्या घटनेबद्दल चौकशी करतो आणि काय असेल ती त्यांना कारवाई करायला सांगतो असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी सा सांगितलेलं आहे की आम्ही काय ते कळवू. मला एवढं माझं एवढंच म्हणणं आहे की आता माझ माझे मिस्टर अविनाश रामचंद्र माने अविनाश रामचंद्र माने यांना पायाला दोन फ्रॅक्चर झालेले आहेत, नाकाला फ्रॅक्चर झालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जो असलेला मित्र आहे सुशील बबन घाडगे याला देखील पायाला दोन फ्रॅक्चर आणि कमरेला त्याच्या मुकामार जोरात लागलेला आहे, त्याला चालताही येत नाही आहे. माझी तुमच्या पत्रकार बंधूंजवळ एवढीच विनंती आहे की तुम्ही तुम्ही तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे.
मी अविनाश रामचंद्र माने. माझ्यावर जे माझ्यावर जे अत्याचार झालेत किंवा माझ्यावर जे मारहाण झाले त्याचं कारण मी सांगू इच्छितो. आपले दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम हे निवडून आल्यानंतर त्यांना शुभेच्छा देताना जे बॅनर लावलेले त्या ते बॅनर लावून झाल्यानंतर आमच्या समाजातल्या काही पोरांना अजय माने हा स असा बोलत होता की ते योगेश कदमाचे बॅनर का लावताय तुम्ही, तुमच्या आया बहिणींचे बॅनर लावा. आणि ह्याच्यावरून मी अजय मानेला फोन केला जाब विचारण्यासाठी. त्यांनी मला शिवीगाळ केली, माझ्या तोंडून पण शिवीगाळ केली त्याला. आणि त्याला त्यांनी मला बोलावून घेतलं अजय मानेनी. आणि <clears throat> पाण्याच्या टाकीजवळ अजय माने, रंगा माने आणि अजय मानेचा मुलगा अनुज माने यांनी स्टंप आणि बांबू ह्याच्यानी मला व माझ्या मित्राला सुशील बबन गाडगे याला बेदम मारहाण केलं.
आता माझ्या पायाला दोन क्रॅक आहेत, मग नाकाला फ्रॅक्चर आहे. आणि परत ते आज सकाळी आमच्या लोकांना भेटून असं सांगतात की आम्हाला कोण अटक करू शकत नाही, आमच्या डोक्यावर मोठ्या व्यक्तीचा हात आहे, आम्ही खून जरी केला तरी प्रशासन काय करू शकत नाही. आणि आता आपल्या खेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल के केलेली आहे. आता दोन दिवस झाले त्या पोलीस प्रशासन अजून त्यांना अटक करत नाही आहे. आणि याच्यापुढं जर माझ्यावर किंवा माझ्या परिवारावर काय जर होत असेल, म्हणजे माझं काय बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार अजय माने, रंगा माने आणि अनुज माने असतील.
मी विशाल घाडगे, माझा भाऊ सुशील घाडगे. <clears throat> Avinash मानेनी अजय मानेंना फोन केलं होतं की ते आम योगेश दादांचा बॅनर लावला होता अभिनंदनाचा. त्यानंतर यांनी फोन केला अजय मानेंना, त्यांनी शिवीगाळ वगैरे केलं. शिवीगाळ वगैरे केल्यानंतर अजय मानेनी ह्या दोघांना बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर तिथे जागेवरती ह्यांना न माहिती असताना त्यांनी हत्यारे आणले होते, स्टंप वगैरे. ते तिघंजण होते, रंगा माने, अजय माने आणि अनुज माने. एक गा तिथं जागेवरती पोचल्यानंतर ह्यांना गाडीला न उतरता त्या गाडीवरतीच त्यांना मारलं आणि ह्यांच्या पायांना फ्रॅक्चर वगैरे झाले. तर ह्यां तर विषय असा आहे की आम्ही तक्रार केलं, आम्ही कायद्याने जात होतो, पण कायद्याने जाताना पोलीस स्टेशनला आम्ही कायद्याने सांगितलं, पण पोलीस ह्याच्यावर कारवाई काही करत नाही. पोलीस सरळ म्हणतं हे गुन्हा कलम लावलेले ते छोटे कलम लावलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना अटक करू शकत नाही. त्यामुळे आम्ही हे जे काय सांगतो आहे, ह्या आज समाजातले जे पोरं आहेत त्यांना उद्या त्याच्या अगोदर चौघा जणांना त्यांनी मारलं होतं आणि आत्ता समाजातल्या काही पोरांना धमकी देऊन बोलतात ते. त्यामुळे आम्हाला हेही विनंती आहे की पोलीस स पोलिसांनी सहकार्य करावं आणि त्यांना अटक करावं आणि आमच्या फॅमिलीला न्याय मिळवून द्यावं.